आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरातील मालेगाव रोडवर राहणाऱ्या एका सावत्र बापाने 15 वर्षीय मुलीवरती गेल्या 6 महिन्यापासून लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार सटाणा पोलिसात दाखल असून या कामी मुलीच्या आईने मदत केलेल्या कामी मुलीची आई व सावत्र वडिलांविरोधात पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सटाणा पोलिसांनी दोन्ही आरोपींना बेड्या ठोकून अटक केली आहे. या संदर्भात सविस्तर वृत्त असे की सटाणा शहरातील मालेगाव रोडवर असलेल्या एका वस्तीमधील कुटुंबातील सावत्र बापानेच पत्नीच्या संगनमताने 15 वर्षीय मुलीवर गेल्या 6 महिन्यापासून अत्याचार सुरू होते. याची वास्ता केल्यास जीवे ठार मारण्याची धमकी सावत्र बापाने दिल्यामुळे मुलीने होत असलेल्या अत्याचार निमूटपणे सहन केला. रोजच्या अत्याचाराला कंटाळून अखेरीस मुलीने मोठे धाडस करून सटाणा पोलीस स्टेशन गाठले व घडत असलेल्या सर्व प्रकाराची माहिती पोलिसांना दिली. मुलीचा जाब नोंदवल्यानंतर तिची वैद्यकीय तपासणी केली असता पॉझिटिव्ह रिपोर्ट आल्याने सावत्र बापासह त्याच्या पत्नीला पोलिसांनी बेड्या ठोकून अटक केली आहे. मुलीच्या जाबावरून व वैद्यकीय अहवालावरून सावत्र बापासह त्याच्या पत्नीवरती पोस्को कायद्याअंतर्गत पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची घटना उघडकीस आल्याने सटाणा शहरात चांगलीच खळबळ उडाली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.